प्रथम तर सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत जास्त क्वांटिटीमध्ये साबुदाणा. संकष्ट चतुर्थीचा उपवास आमच्या घरामध्ये सर्व लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण उपवास करतात. त्यामुळे आज आमच्या घरी दुसरे अन्न आम्ही बनवणार नाही आहोत. तर आज आम्ही फक्त उपवासाचेच पदार्थ बनवले आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. संकष्ट चतुर्थी असते, आज मंगळवारची चतुर्थी असल्याकारणाने आमच्या घरी सर्वांनीच चतुर्थीचा उपवास धरला होता. त्यामुळे मी आता साबुदाण्याची तयारी करत आहे. त्यासाठी अगदी मंद आचेवर मी शेंगदाणे भाजत आहेत. इकडे आपला साबुदाणा पण भिजून रेडी झाला आहे. भिजू घातला होता. हे पहा, अगदीच मस्त असा भिजला आहे आणि शेंगदाणे पण मस्त खरपूस असे भाजत आहेत. शेंगदाणे हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर मी हे आपले चकल्या आणि पापड्या तळून घेत आहे. हे पहा, तेल तापले आहे. तर आता मी त्याच्या पापड्या आणि चकल्या तळून घेत आहे.
तुम्ही आता त्यांच्या तुमचं पोहोचलं त्याला फोन लावा आणि नंतर असं करा. दोघं
तुझा बघ तुझा 11ला मला 11ला.
तिथे गेलं ना, पहिले तुम्ही कॉल त्यांना म्हणलं तुमचा इथून पलीकडे कॉन्टॅक्ट हे कलेक्टर ऑफिस आहे ना, कलेक्टर ऑफिस माहिती मला काय कलेक्टर ऑफिस
हे पहा, आपले तळणाचे पापड मी सगळं तळून घेतले आहे. चकल्या तळून घेतल्या आहेत, पापड पण तळून घेतले आहेत. तर आता बनवणार आहे मी साबुदाण्याची खिचडी. हे पहा, मिक्सरमध्ये कुट्टा पण काढून घेतला आहे. बटाटे आणि मिरच्या तयार करून घेते. त्यानंतर बटाटे मी अगदीच बारीक चिरून घेतले आहे. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये बटाटे एकदम मस्त लागतात, तुम्ही अवश्य घाला.
बिना बटाट्याचा साबुदाणा एवढा टेस्टी लागत नाही, त्यामुळे साबुदाण्यामध्ये कंपल्सरी तुम्ही बटाटे चिरून घाला किंवा खिसून घाला. हे पहा, बटाटे आपले चिरून झाले आहेत बारीक. आणि त्यानंतर मी हिरवी मिरची मिक्सरला काढणार आहे, घाला, त्यामुळे टेस्ट एकदम अप्रतिम येते. मिक्सरला मी बारीक करून घेत आहे मिरची. हे पहा, अशा प्रकारे मी मिरची बारीक करून घेतली आहे. हे पहा, आपला साबुदाणा पण भिजून रेडी झाला आहे. मी हा संध्याकाळीच भिजू घातला होता, कारण की आपल्याला सकाळी 10 वाजता आपल्याला साबुदाण्याची खिचडी करायची होती, त्यामुळे संध्याकाळीच भिजू घातला होता. तर साबुदाणा हा नेहमी संध्याकाळीच भिजू घालत जा, त्यामुळे एकदम छान भिजतो आणि मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा होतो. त्यानंतर आपल्याला हा कुट्टा मिक्स करून घ्यायचा आहे. जसा मिक्स करायचा तसा मी मिक्स करून एकदाच टाकायचा नाही. हे पहा, अशा प्रकारे मी यामध्ये साबुदाण्याचा कुट्टा टाकला आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा मीठ टाकत आहे आणि आपल्याला अजून लागेल 1 ते 1.5 चमचा मी मीठ घातले आहे. आपला साबुदाणा मिक्स करून झाला आहे. आता मी हा बाजूला ठेवते. आणि आताच साबुदाण्याच्या पापड्या व चकल्या तळून घेतल्या होत्या, तर त्याच कढईमध्ये मी आता साबुदाणा करणार आहे. हे पहा, आपण इथे जिरे घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे बटाट्याचे बारीक चिरलेले बटाटे घालायचे आहे. हे पहा, आपले बटाटे चांगले शिजले गेले आहेत, तेलामध्ये चांगले फ्राय झाले आहेत. तर या स्टेजला आपल्याला हा बारीक केलेला ठेचा घालायचा आहे. आपण मिरची बारीक करून घेतली होती मिक्सरमध्ये, ती घालायची आहे. ती 2 मिनिटं आपल्याला ही मिरची तेलात फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मिरचीची कच्ची टेस्ट येणार नाही. तेल एकदम, हे पहा, आपली मिरची फ्राय झाली आहे. तर या स्टेजला मी साबुदाणा घालणार आहे. बघ, आपल्याला कुट्टा मिक्स साबुदाणा केलेला तो आपण घालणार आहोत.
या स्टेजला आपल्याला अगदीच 1 चमचा साखर घालायची आहे, त्यामुळे साबुदाण्याला एकदम परफेक्ट अशी छान चव येते. त्यामुळे नक्कीच तुम्ही या स्टेजला थोडी साखर घाला. हे पहा, देवाला नैवेद्य दाखवायला घेऊन जात आहे. हे पहा, आपल्या पापड्या पण तळून झालेल्या आहेत आणि खूप मस्त असा मोकळा झाला आहे. साबुदाणा रेडी झाला आहे. कसा वाटला तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.